आहे ना एवढं.
वेस्ट काय वेस्ट काय तेल खराब झाले, तेल खराब झाले.
टेस्ट बोलली, टेस्ट, वेस्ट नाही, टेस्ट.
चुप बस तू.
कांदा तळून तर घे तोपर्यंत.
तळायला का तेल टाकलं
बस ना.
थोडासा टाक, थोडासा. बस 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 बस, ग्रेव्हीला पाहिजे बस.
नुसता भाव. आणि हे ताट आणलं, ताट परत आणते. हे बाबा, हे पकडायला लागेल. हे दे भांड दे.
हे आज कर काय ती.
थांब, माझी म्हणजे हात खाली जावा
नको, थांब आधी. हलतच आहे.
कपडे टाकायलाच पाहिजे थोडी.
हलता खाली आहे, हडे वडून उघड करतो.
नाही बरोबर आहे तिथे.
ते चिरे थोडे वर खाली आहेत.
लेवल मारू नको.
बघा ना, तू सगळे सगळे बिर्याणी जाईल चुलीत.
मग राहू दे, थांब. त्याच्यातच तू कांदा टाक, जेवढा जेवढा जमतो तेवढा काढ आणि बाकीचं टाक.
तेल टाकायला लागेल आधी.
आपटलं शेजारलं तर. तेल टाक, तेल तेल टाकता येईल.
मॅक्सी बघ.
वर कर पहिला.
पाणी टाकू सांग.
हे टाकलं. हे बघ. आगीन दाखवता. सगळी टाकू ना? सगळे नको.
सगळ्यांच्या आजची बिर्याणी.
ते चिकनला पण टाक.
करताय इकडे काहीतरी जेवण. हलव नको रे.
त्याच्यामुळे वांदे झाले.
तू हातात कपडं बांध.
मीठ कुठे? मीठ, हे मीठ आण ना बाई.
इकडनं नाही लागत आहे अगदी. इकडे मी दर टा- थोडा वेळ फिरवते, तुला हाताला हे होत असेल तर.
नाही, तसं आतमध्ये हाताला नाही लागत आहे तशी जळा.
इकडे नाही लागत. आग कमी कर, नाही तर ते शि- खाली लागणार नाही.
नाही, ते
नको नको.
मिरची वाटली आहे ना त्याची.
अगं मग थोडा टाक, थोडा.
पोरा खातात अशी या हिशोबाने टाका.
हा तेच ना, पोरं पण खाणार आहेत.
दोन चम्मच टाक. त्याच्यात पण टाकलेलो हा.
बस बस.
ते चिकन आण ना.
हा.
ते शिजल्यावर तिथे
हे वल्ल आहे ना. हे असं टाक ना या साईडला तोंड करून.
सोड सोड, इकडे दे जरा चम्मच.
भरायला पाहिजे ते.
कुठला तो नंतर तो येऊन जाणार. मग चिकन शिजायचंय ना अजून. चिकन शिजून झाल्यावर तो टाकायचा, नाही तर वास नाही राहत. थोडीशीच टाका, जास्त नको टाकू. अजून टाक जरा, बस. लावलेलं आहे ना. आंबट होईल. झाकण ठेवायला.
आता
आग करा.
नाही नाही, हाताकडे बघून बोल. हा चालवते माहित नाही.
खाली लागेल.
टाक टाक टाक. अरे यार, मध्ये नको येऊ.
ए बाहेर टाकू नको दीदी.
ही.
थांब थांब, तू सोड, तू सोड.
फोन फक्त व्हिडिओ चालू करायचा बस, बरोबर व्यवस्थित काम.
कलर नाही मारायचा.
कलर नाही ना.
कलर नाही ना आणले.
ते बघ, ते बघ,
सांडू दे रे, थांब रे, मोठं आहे त्याचं झाकण.
सांडू ते बोलतो डायरेक्ट. म्हणजे काय बाहेर पडलेलं खायचं काय आम्ही?
परत काढावं लागेल ना.
जरा पाणी सुटलंय ना, ताई नव्हती नशीब.
भात टाक अजून किती.
मी खाऊन बघितलं,
सरका सोम जरा.
तुला ताई नव्हती खायला असं बोलतो, टेस्ट करायला.
ए कोशिंबीर
कोशिंबीरची काकडी हवी.
काकडी होया तुका काय हवे आता? काकडी बिना काकडी काय काढ जा.
मामा मार
दे काढते.
प्युअर
एंड करू गेला
कांदा कांदा सगळी टाकू काकी?
कांदा टाक जरा सोनी की, थोडाच टाका.
नाही नाही नाही, थोडी ठेव.
नाही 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 नाही, ए थांब ना, अरे यार थांब.
नाही, मोबाईल टाक त्यात, मोबाईल टाक.
बस बस थांब.
थांब थांब.
साईडला टाक.
काय बोलते माहितीये का, सकाळी सहा वाजता उठले ते कामाला गेली ती, बघ कुठे गेली.
अरे वरती टाक घे वर.
बघून घे खालचा फक्त.
हे गावत्या
खायचं काम झालं. टाकत जा असं साईडला पहिलं टाक.
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
तुझ्या बाबा का विचार नको.
अजून भात टाकायला पाहिजे ना.
नाही आहे ना, त्याच्यावर जाणार नाही.
आहे ना.
आधी गेलाय भरपूर.
माझी आईची
अरे सगळे बघताय, त्यांना घरी करायचं उद्या.
तू नाकात न शेंबूट टाकशील तू.
तूप पण पाहिजे का नाही?
थांब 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 थांब.
ए ह्याला घेऊन ये, रुद्राला घेऊन ये, रुद्राला.
भात भरपूर आहे.
काय सगळं लाया लाया.
टाकायचं नाही याच्यावर आहे. टाक वत वत.
रुद्राला घेऊन यायला पाहिजे, फक्त लाया टाकतो लाया. ठेवायचा मेयोनीज.
मेयोनीज
फक्त कलर नाही, ट्रान्सपरंट मेयोनीज.
फक्त अंड्याचं पोळं.
French fries
अच्छा.
बटर मिक्स नाही.
बटर मिक्स नाही बस.
काहीतरी करायचं.
दीदी, टोपातच टाका.
कलर पाहिजे होता.
कलर नाही होत.
कलर ए ए,
येलो कलर तरी पाहिजे होता.
याच्याकडे लाल होता.
सुका भात तिखट लागला तर.
कोथंबीर टाक अजून.
सगळी
हे हे टाक, पुदिना जरासं टाक. मध्ये टाकलंच ना गं. हा बस.
त्याने टेस्ट येते. आता हा कांदा सगळा टाक.
झाकण ठेवा जरा, झाकण.
हा, ते ते लाकडं काढ आणि निकारे तशीच राहू दे.
निकारे राहू दे, निकारे राहू दे दीदी.
टाकून दे सगळा कांदा. इकडे साईडला टाक ना.
काकी, आता मी कोथिंबीर कापून टाकतो.
हा हा कर कर.
ही वाडे आणलाय गो सगळा. काढलं वाटी नाही.
झाकण मारून टाक.
जरा पाच मिनिटं, पाच पाच ते दहा मिनिटं.
किती वाजले बघ.
एक टावेल.
तुम्ही समजा नाही.
एक काम कर.
पिऊन टाकायचे.
एक काम कर. हेच माझ्या चॅनलवर टाक.
मीठ ताबडतोब टाकू ना.
तुला बोलतो मग काय
काय टाकतो.
आता नको टाकू मीठ. चुली टाका बाई. बैठ हो जा बाई. ए, एक एक प्लेट दे इकडे माझ्याकडे. प्लेट दे ना, प्लेट दे ना.
वर कोण बसलंय का?
शंकर आणि पार्वती.
घे.
हा देतोय देतोय.
त्याला दिलं, याला याला तेल जास्त झालं.
मगाशी तोंड उघडा ना त्याचा जेव आता
झाली आता.
Performance credit goes to माझी आई आणि माझी बहीण. बाकी सगळे आहेत ना खायला आलेत, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही. मला खाऊ द्या.
जाऊ दे, डिस्टर्ब होतंय त्याला.
एक नंबर. थांबा जरा, परत एक घास खाऊन दाखवतो.
ए, काय पाहिजे कोणाला?
आह. आहे लव you.
दोन तीन.
एक नंबर. नवेश कर ना.
नवे खायनामध्ये मग मग नाही.